शनेश्वर देवस्थानच्या आणखी एका कर्मचाऱ्याची आत्महत्या. शनेश्वर देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी सोमवारी आत्महत्या केली. या घटनेचा तपास सुरू असतानाच देवस्थानच्या दुसऱ्या कर्मचाऱ्याने बुधवारी आत्महत्या केली. शुभम विजय शिंदे, वय बावीस, राहणार बेलेकरवाडी, तालुका नेवासा असे आत्महत्या केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्याचे नाव आहे. घराच्या वरच्या पत्र्याच्या खोलीत त्याने गळफास घेतला. शेजारील मुलांच्या निदर्शनास ही घटना आली. त्यांनी ही माहिती परिसरातील नागरिकांना सांगितली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. शुभमने दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे पोलिसांनी सांगितले. या संदर्भात दत्तात्रय आप्पासाहेब शिंदे, राहणार बेल्हेकरवाडी यांनी सोनई पोलीस ठाण्यात खबर दिली. याबाबत सोनई पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिंदे यांच्या मृतदेहाचे नेवासा येथे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाले. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरा बेल्हेकरवाडी येथे त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शिंगणापूर देवस्थानवर विविध घोटाळ्यांचे आरोप झाल्याने हे देवस्थान चर्चेत आहे. ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.